नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमुळे अभिनेत्री जान्हवी किल्लेकर प्रसिद्धी झोतात आली. जान्हवीचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. जान्हवी सोशल मीडियावर सक्रिय असून चाहत्यांना अपडेट देत असते. तर जान्हवी किल्लेकर हिने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. जान्हवीने नवी कोरी कार घरी आणली आहे. जान्हवी किल्लेकरने महिंद्रा कंपनीची गाडी खरेदी केली आहे. काळ्या रंगाची XUV जान्हवीने घरी आणली आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये तिच्या नव्या कोऱ्या गाडीची झलक पाहायला मिळत आहे. पती, मुलगा आणि कुटुंबियांसह जान्हवी गाडी खरेदी करण्यासाठी गेली होती. गाडीची पूजा केल्यानंतर अभिनेत्रीने तिच्या हाताने ठसे गाडीवर उमटवल्याचं पाहायला मिळत आहे. जान्हवीने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. आई माझी काळूबाई, जय जय स्वामी समर्थ, भाग्य दिले तू मला या मालिकांमध्ये ती दिसली. तर बिग बॉस मराठी 5 मध्ये जान्हवी सहभागी झाली. त्याबरोबरच या सीझनच्या टॉप 5 फायनलिस्ट पैकी ती एक होती. जान्हवी किल्लेकर हिला बिग बॉस मराठीमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. जान्हवीने नवीन गाडी घेतल्यामुळे तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी फेम जान्हवी किल्लेकर आवडते का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.